नमस्कार दर्शक हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आजच्या एपिसोडमध्ये आपण चर्चा करणार आहोत माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी रेस्ट हाऊसवर बेस्ट बैठक घेतली. मात्र या बैठकीत नेमकं काय घडलं आणि या बैठकीचे परिणाम राजकीय क्षेत्रामध्ये काय घडले या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. सुरुवातीला पाहूयात पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी नेमक्या आघाड्या कशा पद्धतीनं बनायला पाहिजेत आणि त्या कोण बनवायचा प्रयत्न करतंय आणि याच आघाड्यांना कोण बिघडवायला भाग पाडतंय या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर मंडळी, पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी परिचारकांना शह देण्यासाठी किंवा परिचारकांना नगरपालिका निवडणुकीत पराभव करण्यासाठी संपूर्ण विरोधक एकवटण्यासाठी माढ्याचे आमदार अभिजित पाटील हे प्रयत्न करताना दिसत आहेत. मात्र दुसरी बाजू पाहिली तर पंढरपूरच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका पार पाडणारे भगीरथ भालके, जे पंढरपूरच्या विरोधक असणारे आणि पंढरपुरातील जनतेच्या मनात असणारे नेते मानले जातात, परंतु या बैठकीमध्ये ते उपस्थित नव्हतेच. मात्र ही आघाडी विरोधकांची आघाडी करण्यास ते इच्छुक नसल्याचं देखील बोललं जातंय किंवा या बैठकीतून समजतंय. त्याचं नेमकं काय कारण असू शकेल याची चर्चा आता सध्या करता येणार नाही, कारण त्याची भूमिका भगीरथ दादांनी स्पष्ट केलेली नाही. त्यामुळं आज आज आपण कालच्याच विषयाला अनुसरून जर चर्चा केली तर यामधून एक दिसून येतंय की काही मंडळी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असणारी विरोधक ही एकत्रित तर आलेत, मात्र या विरोधकांना जी मतदानाची ताकद पाहिजे त्यासाठी भगीरथ भालके येणं आवश्यक आहे. मात्र या बैठकासोबतच परिचारक गटाच्या देखील बैठका या पडद्या पाठीमागून चाललेत. त्यांनी काय करायचं हे फिक्स ठरवलेलं असतं. मात्र विरोधकामध्ये या राजकारणाची पूर्ण बांधणी होऊ होऊ नये यासाठी परिचारक नेहमीच अग्रेसर असतात. आपण पन्नास वर्षाचा, मागच्या चाळीस वर्षाचा जर अनुभव पाहिला तर परिचारकांनी विरोधकांची विभागणी करूनच आपला विजय प्राप्त केलेला आहे. यासाठी यंदाही परिचारकांची भूमिका तेच राहणार आहेत की विरोधकामध्ये फूट पाडणं, आणि त्या दृष्टीचं दृष्टीनेच सध्याची परिस्थिती पाहिली तरी अभिजित पाटील आणि भगीरथ भालके हे दोन गट एकत्रित येत नसल्याचं आपण पाहतोय. त्याचं कारणच हे आहे हे आहे की या पडद्या पाठीमागं होणाऱ्या घडामोडी. त्यासाठी मित्रो, पंढरपूर नगरपालिका निवडणूक विरोधकांना यशस्वी पार पाडायची असेल किंवा सक्सेस व्हायचं असेल आणि परिचारकांचा विजयी रथ रोखायचा असेल तर विरोधकांना एक होणं ही काळाची गरज आहे. मात्र भगीरथ भालकेंच्या काही कार्यकर्त्यांनी प्रणितीताई भालके यांचं नाव पुढं आणून विरोधकांनाच कोंडीत पकडले आहे. कारण भगीरथ भालके गटाकडून प्रणितीताई भालके यांना पुढं केल्यामुळं विरोधकामध्ये जे इच्छुक नेते मंडळी आहेत त्यांची त्यांना असं वाटतंय की भगीरथ भालकेंची आघाडीमध्ये एकत्रित न होणं गरजेचं आहे. परंतु मित्रांनो, जर ह्या दोन गट एकत्रित नाही झाले तर ह्या दोन्ही गटांचा मतविभागणीचा फटका बसेल आणि पुन्हा परिचारक गट हे यशस्वी होण्यात निश्चित यशस्वी होणार हे निश्चित आहे.